आम्ही तिघां एकमेकांचे मित्र पूर्वीपासून आहोत, पण आम्ही एकत्र कामं केली नव्हती तिघांनी.
आणि आता आजारपणानंतरचं तर मोटिवेशन एकमेव आहे, देव देश धर्म, तीन शब्दांसाठी जगायचं आहे.
म्हणजे Sunil बर्वेसारखंच काम अजून पुढच्या लोकांनी करावं असं माझं म्हणणं नाही.
पण नाटक काय कला आहे? सिक्कीम एका राज्यात नाट्यगृहच नाही, त्यांना नाटक ही कलाच माहीत नाही.
पूर्ण राज्यातच नाही.
नाही.
नमस्कार, Mitramhane Limeliteमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता. सध्या लाईमलाईटमध्ये सिनेमा आलाय तो म्हणजे बंजारा.
बंजारे बंजारे बंजारे.
आणि त्यातच काम केलेले दिग्गज कलाकार आपल्यासोबत आहेत. ओळख करून द्यायची वेगळी गरज नाहीच आहे, पण तरी सुरुवात मी भरत सरांपासून करेल. सर, तुम्ही सध्या जी मॅच खेळताय म्हणजे तो बॉल सिक्सर नाही तर स्टेडियमच्या बाहेरच जातो, तर म्हणजे असं ठरवून सिनेमाकडे वळालाय का असं काही आहे?
हा, मी मध्ये गॅप पण घेतली होती. जसं मी प्रत्येक मुलाखतीत सांगतो की एक चांगले चित्रपट येण्याची गरज होती माझ्याकडे, कारण तेच तेच करत होतो आधी आणि तो थांबल्यामुळे काय झालं, माझ्याकडे आता काय लोक येतात ते वेगळाच विचार करून येतात, याचा मला आनंद वाटतो. जसं आता म्हणायचं आता थांबायचं नाही म्हणा, किंवा बंजारा आहे, नंतर मग दशावतारसारखी फिल्म आहे, तर मला खूप बरं वाटलं की चांगल्या रोलसाठी मला विचारणा होते. त्याला कारण थांबलो म्हणून, अदरवाईज मी तेच तेच अडकलो असतो. माझं थांबल्यावर चांगले पिक्चर येतात तर मग चांगले कुठले येतात. आता सध्या आता लागलेला आता थांबायचं नाही, तो रोल तुम्ही आता पाहिला असेल तर तुम्हालाही कळेल की मी का तो पिक्चर घेतला असेल. तसंच ह्या चित्रपटाकडे जर लक्ष दिलं तर मैत्रीची गोष्ट आहे, तिघांच्या मैत्रीची गोष्ट आहे. आणि नुसती मैत्री नाही, ती त्या मैत्रीचा एक प्रवास आहे आणि जो मोठा प्रवास आहे सिक्कीमपर्यंत जाण्याचा, आणि काहीतरी गेम आहे, काहीतरी गोष्टीसाठी तिघं जात आहेत. तो प्रवास आहे म्हणजे काय फ्रस्ट्रेशन नाही, उलट तर आनंददायी प्रवास आहे. आणि खूप धमाल मस्ती करत हे जातात आणि म्हणजे ॲक्च्युली तरुणपणी वेगळं आहे आणि नंतर मग परत हे तिघं मिळून परत त्या प्रवासाला जातात. तर मला असं वाटतं या गोष्टीमध्ये गंमत आहे. ज्याने स्नेह पोंक्षे, शरदचा मुलगा आहे आमचा, त्याने छान लिहिलं आहे ते. आणि जेव्हा पिक्चर माझ्या शरदने फोन करून सांगितलं की जरा पिक्चर करतोय, मुलगाच करतोय, तर तो तुला भेटायला येईल, तर बघ कसं वाटतं. म्हटलं अरे असंही नाही आलं तरी करूया पिक्चर, म्हणजे मला आवडेल, कारण हा स्वतः पहिल्यांदा निर्माता होता आमचा मित्र. तरी पण तुम्हाला एकदा ऐकून घे. मग स्नेहाने गोष्ट सांगितली तर मला गोष्ट आवडली, जसं म्हणतोय तसं की त्यांनी एक वेगळा विचार केला माझ्या बाबतीत, मला खूप बरं वाटलं. आणि त्याच्या डोळ्यातला कॉन्फिडन्स मला खूप आवडला की तो त्याचा पहिला पिक्चर आहे आणि तो ज्या पद्धतीने मला पिक्चर रंगवून सांगतोय, त्याला म्हटलं होतं अरे तू सिक्कीमला वगैरे म्हणतोयस खरं, तसं तसं होणार ना पिक्चर, म्हणजे जसं म्हणतोय तसं होईल ना, तुला काका तसंच होणार, तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावर. आणि मग ह्याला फोन करून सांगितलं की मी करतोय, पण मला बरं वाटतं की तो खूप कॉन्फिडंट आहे. काय असं डिरेक्टर्स कॉन्फिडंट असा लागतो, आपण किती काही म्हटलं तर तोच जर कन्फ्यूज असेल तर मग काही काही चित्रपटांचं भचं होतं, जे माझे आधीचे काही झाले माझे मला माहिती आहे.
बरोबर.
त्यामुळे बरं झालं की मी हा चित्रपट घेतला. आणि या चित्रपटाच्या निमित्ताने का होईना आम्ही तिघां एकमेकांचे मित्र पूर्वीपासून आहोत, पण आम्ही एकत्र कामं केली नव्हती तिघांनी.
हां हां.
या चित्रपटाच्या निमित्ताने आम्ही तिघांनी एकत्र कामं केली, आम्ही तिघं एकत्र राहिलो, ह्याचा एक वेगळा आनंद आहे.
शरद सर, तुम्ही सातत्याने नाटकं करत असता किंवा एका मोठ्या आजारातून तुम्ही बाहेर आलात आणि सिक्कीमला जाऊन तिथे जाऊन शूट करणं, राईड करणं ते सोपं नाही आहे. तर तुमचं मोटिवेशन काय असतं की सतत काम करत राहणं किंवा सतत चांगलं देत राहणं, यामागचं तुमचं मोटिवेशन काय असतं?
मला भरपूर काम करायचं आहे आयुष्यात, विविध विषयांवरती. म्हणजे अभिनेता म्हणून खूप काम करायचं आहे, खूप विविध भूमिका करायच्या आहेत. एक चांगला निर्माता होणं हे माझं खूप पहिल्यापासूनचं स्वप्न आहे, नाटक आणि सिनेमाचं. तर ते या सिनेमा आणि नाटकाचं झालं, दोन नाटकांचा, पण सिनेमाचं या सिनेमाच्या निमित्ताने ते स्वप्न पूर्ण झालं.
वेडे आहात तुम्ही तिघेही. नुसतं बंजारासारखे फिरत असता सारखे.
हाँ, तो फिर बंजारा होने में क्या प्रॉब्लम है? मोटिवेशन काय नाही, 24 तास आपल्याला एक असं म्हणतात की काय ते 84 लक्ष योनीनंतर एक माणसाचा जन्म मिळतो, तर तो एक मिळाला आहे जन्म, तर मग तो जन्म सार्थकी लावावा. शेवटचा श्वासापर्यंत काम करत राहायचं आणि प्रत्येक कामातून हजारो लाखो लोकांना आनंद द्यायचा, बस एकच ध्येय आहे. काही मिळवायचं नाही, देत राहायचं, आपोआप मिळतं. मिळवण्यासाठी तुम्ही प्रवास करत राहिलात तर मग काहीच मिळत नाही, आणि तुम्ही देण्यासाठी प्रवास करत राहिलात तर तुम्हाला सगळं आपोआप मिळतं. आणि हे आपल्याला सगळ्यांनी शिकवलं आहे, आपल्या तुकाराम महाराजांपासून छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांनी, ह्या सगळ्यांनी दिलं बघ आयुष्यभर, त्यामुळे त्यांना सगळं मिळालं. म्हणून ते गेल्यानंतर आज 400-400 वर्षानंतर त्यांचे फोटो लावतात. आम्ही जर फक्त मिळवण्यासाठी आयुष्यभर जगलो ना तर मग आमचा एक फोटो काय आमच्या घरात पण कोण लावणार नाही. त्यामुळे मोटिवेशन हेच आहे. आणि आता आजारपणानंतरचं तर मोटिवेशन एकमेव आहे, देव देश धर्म, तीन शब्दांसाठी जगायचं आहे. त्यामुळे माझ्या कलाकृतीतून पण मी माझ्या समाजाची सेवाच करेन, त्यांना आनंद देईन मी, त्यांना काहीतरी देईन मी. हा सिनेमा इतकं सगळं असलं ना तरी जाताना एक छोटासा मेसेज आहे. तो मेसेज काय आहे ना तो मी नाही सांगणार, तो तुम्हाला 16 तारखेला सिनेमा बघितला
बंजारे बंजारे बंजारे.
सुनील सर, म्हणजे तुम्ही तिघही खूप छान दिसताय, म्हणजे तुमचे ते बाईक रायडिंग आत्ताही <laughs> सिनेमातही असे तर एव्हरग्रीन आहात.
म्हणजे सिनेमात का आता?
तर अशी एखादी भूमिका करावी असं कुठे बकेट लिस्टमध्ये होतं का, आणि असं कधी वाटलं होतं का की तुम्ही अशा प्रकारची भूमिका कराल म्हणून?
नाही, असं कधी वाटलं नव्हतं. अर्थात हिरोची भूमिका आपल्याला पाहिजे, आणखीन आपल्याला सुद्धा मुकद्दर का सिकंदरमध्ये जसं अमिताभ बच्चन दिसतो तसं आपल्यालाही करता यावं वगैरे ह्या सगळ्या काय म्हणतात त्याला, ॲम्बिशन्स असतात तुमच्या तरुणपणी, पण नंतर नंतर जेव्हा तुम्हाला भूमिका, अभिनय आणि एकूणच तुमचा व्यासंग तुम्ही वाढवता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की काय काय आपल्याला करायला पाहिजे. त्याच्यामध्ये अर्थातच कुठेही बकेट लिस्टमध्ये अशी गोष्ट काही नव्हती. ती अचानकच येते आणि ती अचानक येते म्हणूनच खरं तर गोड वाटते आणि म्हणूनच ती तितकीच गोड वाटली मला जेव्हा त्यांनी या तीन मित्रांची गोष्ट आम्हाला सांगितली, त्यांचा प्रवास सांगितला, त्यांच्या आयुष्यात ते कशासाठी हा प्रवास करत आहेत त्याच्यामागचं उद्दिष्ट सांगितलं. या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर ती गोष्ट करण्यात अजून मजा आली. आणि आम्हाला जो अनुभव आला ना तो आम्ही आयुष्यात विसरणार नाही.
पण सांगा नक्की काय झालं ते ॲटलीस्ट.
आता काय हायलाइट्सच बघावे लागणार आहेत.
तुम्हाला तिघांनाही विचारायचं की सध्या खूप नवीन नवीन दिग्दर्शक येत आहेत आणि खूप चांगले चांगले सिनेमे करतायत, तर इंडस्ट्रीमध्ये असं पूरक वातावरण आता तयार होत आहे का की नवीन दिग्दर्शक रिस्क घेऊ शकतायत, किंवा म्हणजे तुमच्या तिघांना हे मला असं नाही असं पाहिजे हे सांगणंही मोठी गोष्ट आहे, म्हणजे तो आत्मविश्वास लागतो. तर असं वातावरण सध्या तयार झालंय का इंडस्ट्रीमध्ये?
हो, निश्चित झाले, निश्चित.
ही नवीन मुलं खूप अभ्यासू आहेत. ते ना असेच येत नाही आहेत, ते काहीतरी एम घेऊन येत आहेत, काहीतरी उद्दिष्ट घेऊन येत आहेत. त्यांना नक्की माहिती आहे की त्यांना काय करायचं आहे. ते असे फर्म आहेत. म्हणजे आता जात असे सिनेमा, हां,
हो, आता थांबायचं
हां, नवीन आहे.
त्याचासुद्धा दिग्दर्शक नवीन आहे, तरुण आहे, हा स्नेहसुद्धा तरुण आहे.
त्याचे.
नवीन आहे.
पण या पोरांना ना माहिती आहे एक्झॅक्टली मला काय करायचं आहे. पारंपरिक जे चालत आलंय तसं त्यांना नाही करायचं आहे. आणि म्हणून मग त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण काम केलं पाहिजे त्यांच्याबरोबर.
आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणारी मंडळी आता वाढलेली आहेत. आमच्या तरुणपणी ना अशी परिस्थिती होती की जे रुटीन चाललेलं आहे त्याच्यात सगळे जे यशस्वी झालेत त्यांनाच कास्ट करण्यामध्ये आणि तशाच तशाच पद्धतीच्या फिल्म्स करण्याचा एक तो दौर होता असं मी म्हणेन.
हां,
ते काय आमचं दुर्दैव किंवा सुदैव याच्यावरती माझी कमेंट नाही आहे, तो एक फेज होती. आताच्या या मुलांना नशिबाने इतक्या सगळ्या गोष्टी चांगल्या त्यांना ॲव्हेन्यूज ओपन झालेले आहेत आणि नुसतेच ते त्यांना जे करायचं ते करता येत नाही, तर त्यांच्या पाठीशी माणसं उभी राहणारी माणसं आहेत. त्याच्या मागे वडील म्हणून किंवा एक व्यवस्थित विचार करणारा निर्माता म्हणून सुद्धा शरद त्याच्या पाठीशी उभा राहिला. या मंडळींना आता इतके अपडेट आहेत ते सगळ्या टेक्नॉलॉजीबद्दल, त्याच्यामुळे ते एक ॲडिशनल गोष्ट आहे की यांना सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत सहज हाताच्या बोटावर, त्यांना पाहिजे ते शिकता येत आहे आणि या सगळ्या गोष्टींचा ते पुरेपूर फायदा घेऊन ते तुमच्या पुढे एखादी गोष्ट मांडत आहेत. त्यामुळे त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि त्यांना पाठिंबा देणं आणि त्यांचं प्रोत्साहनपर त्यांच्याविषयी बोलणं हे आपण सगळ्यांनी, म्हणजे आम्ही फक्त नट म्हणून किंवा या क्षेत्रातली माणसं म्हणून केलं पाहिजे असं मला वाटत नाही, तर हे प्रेक्षकांनी सुद्धा त्यांची जबाबदारी आहे किंवा त्यांनी हे केलं पाहिजे आणि अशा मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, तर ते ग्रो होतील, तर ते वेगवेगळे विषय प्रयत्न करत राहतील आणखी नव्या नवीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील.
बरोबर.
आणि येतील आता मराठीत असे नवनवीन विषय सातत्याने येत राहतील.
<coughs> नक्की येतील, 100% येतील.
पण ह्या मुलांना ना जगाच्या सिनेमाचा अभ्यास आहे.
एक्झॅक्टली.
हां.
एका आमच्यापर्यंत ना आम्हाला जगाचा सिनेमाच माहीत नव्हता.
हो.
ह्यांना ना ते लॅपटॉप आणि हे जे जग जवळ आले ना इंटरनेटमुळं, तर इंटरनेटचा खरं तर खूप चांगला वापर केला तर काय होऊ शकतं ते मुलं करून दाखवतात, आणि खूप घाणेरडा वापर केला तर ते आपण रोज बघतोच आहोत. <laughs>
म्हणजे एक तर या पिढीमध्ये स्पार्क काय आहे की जो कुठेतरी तुमच्या पिढीमध्ये लॅकिंग होता किंवा आधीच्या पिढीमध्ये लॅकिंग होता?
आता हा सलग अशा दोन तरुणांबरोबर काम केलंय याने.
बरोबर, हो, म्हणूनच मी ते विचारलं.
ते दोन्हींचा अनुभव घेतलाय, तो जास्त छान सांगू
हां.
नाही, प्रश्नच नाही.
शकेल.
मी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे शरद पण म्हणाला, पूर्वीचे लोक काय त्यांच्याकडे काही नसतात पण एवढं एवढं करून ठेवले त्यांनी.
हो.
आता आपल्याकडे एक प्लस पॉईंट आहे की आता जग तुमच्या हातात आहे, तर आता जग हातात आहे त्याचा अजून फायदा करता आलाच पाहिजे आणि केलाच पाहिजे. आणि शरद म्हणतो त्याप्रमाणे आत्ताची मुलं खरंच करतायत. जे आता आम्ही बघतोय ऑन सेट, त्याच्या आधी जाण्यापासून ती प्रक्रिया पाहतोय मुलांची, पूर्ण प्रक्रिया पहिले टेबलवर तयार करतात आणि मग सेटवर जाऊन ते. आता तो भाग गेला की इम्प्रोवाइज करूया, मग एखाद्या गोष्टीवर आपण तिथे गेल्यावर सीन बघू आणि मग तसं सिच्युएशन ठरवू आणि मग काहीतरी करू, तर तो जमाना गेला आता.
म्हणजे मी अशा एका दिग्दर्शकावर काम केलंय की स्क्रिप्ट कागद असतो ना सीनचा, त्याचे 4 भाग अशा घड्या करायच्या आणि उघडून मग पहिली घडीचा पहिला वाईड शॉट,
हां. हो,
मधली एक घडी म्हणजे क्लोज, असे पण मी काम केलेले आहेत.
ट्रीटमेंट वाईज पण खूप बदल आहे चित्रपट. टेक्निकली अर्थात बदललाच आहे, नो डाऊट. आणि जसं म्हणतो की जग हातात आहे ना, त्याचा फायदा जर आत्ताचे पोरं करतात तरी चांगली गोष्ट आहे. नाही, नैराश्य नाही आताच्या पिढीत.
ओके, हां.
ते खूप पॉझिटिव्ह विचार करतात, पॉझिटिव्ह गोष्ट तुमच्यासमोर मांडतात. बघ शेवटी काय असते, मला असं नेहमी म्हणतो की समोरचा मांडणारा जर नीट असेल ना तर आपलं काम फक्त ते चवीनं खायचं आहे. पण तो मांडणाराच नीट नसेल, तोच कन्फ्यूज असेल, तर मग आपली पण चव बिघडते आणि लोकांमध्ये आपण जे चाकलं आहे ते लोकांमध्ये नीट पोचतच नाही, हा प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
पण आताची मुलं, जसं मी नेहमी आता थांबायचं नाही, आमचं शिवराज व्हायचं, काय प्लॅनिंगने तो त्यांनी पिक्चर केला या, ज्याचा रिझल्ट लोक बघून बोलतात ना काय पिक्चर प्लॅनिंग आहे, त्याच्या मागे मेहनत आहे त्याची.
हो हो.
गेले कित्येक वर्ष तो मेहनत करतो या गोष्टीवर. जसं आता तू पिक्चर पाहिला असेल किंवा आमच्या रसिका प्रेक्षकांनी पिक्चर पाहिला असेल तर ही म्हणते तर डॉक्युमेंटरी होऊ शकली असती, पण नाही, त्यांनी त्या ड्रामा आणि ती गोष्ट इतकी छान पद्धतीने हाताळली ना, इतके सगळे मोठमोठे आर्टिस्ट घेऊन देखील कोणाला कमी लेखलं नाही त्याने, प्रत्येकाला छान प्रेझेंट केलं आहे.
हो.
ही टेक्निक आहे, त्या डिरेक्टरचं टेक्निक आहे, ही कला म्हणतो आपण ज्याला. जसं आता बंजारामध्ये त्या स्नेहाने केलं आहे, खूप हुशारीने छान पद्धतीने मैत्रीची गोष्ट मांडली आहे. सोपी नसते मैत्रीची गोष्ट सांगणं, कुठे एकीकडे कल जाणं आणि चुकीचं कल जाणं हे पण त्रासदायक झालं असतं. पण तिघांना एक ठाम मत देऊन त्यांचा छान प्रवास दाखवून ते मैत्री किती महत्त्वाची आहे हे त्याने ठासून या चित्रपटात छान सांगितलं आहे. पुढे सगळं शांत झालं, पण त्यानंतर जे काय झालं ते अगदी भयानक होतं रे बाबा. ठासून हा शब्द कधी येतो? जेव्हा तो स्वतः कन्फर्म असेल आणि त्या बाबतीत जसं मी त्याला म्हटलं होतं की तू म्हणतोय तसंच पिक्चर दिसणार ना आम्हाला, तर तसा पिक्चर झाला आहे. आणखीन काय पाहिजे आपल्याला? पुढचा पिक्चर मी दशावतार केला आहे, त्यात पण तो सुबोध म्हणून आहे खानविलकर, त्याची पहिली फिल्म आहे.
हो,
त्यात दिलीप भाई आहे, महेश मांजरेकर आहेत, मी आहेत, बरीच गँग आहे त्यात. पण गोष्ट इतकी छान तो लोक करतायत ना, रोज नाईट शिफ्ट आहे. अहो नाईट शिफ्टमध्ये बघितलं मी काही वेळानंतर ना 4, 8, 10 दिवसानंतर ना
अरे
हो, हो, हो.
कंटाळा यायला लागतो आणि मग ॲडजस्टमेंटचे शॉर्ट्स तयार होतात. मग सर जाऊ दे आपण ॲडजस्ट करूया इथे, तर ते ॲडजस्टमेंट गोष्ट दिसत नव्हती.
बरोबर.
ह्या मुलांमध्ये ती ताकद आहे, थांबायची क्षमता आहे, सहनशीलता आहे. मला असं वाटतं की उद्याचं जग घडवणारी, म्हणजे उद्या अजून म्हणतो ना की Marathi चित्रपट अजून कुठल्या दर्जाला जायला हवा, आधी होताच नो डाऊट, अजून आत्ताच्या फेजमध्ये का पुढे यायला हवा, तर मला हे दिसतंय ही मुलं की करू शकतायत. आपण फक्त त्यांच्यासोबत उभं राहायचं आहे. रसिक प्रेक्षकांना जर नक्कीच चांगलं होतं, रसिक प्रेक्षक पण तुमच्यासोबत येणारच आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही चांगली गोष्ट आहे की आता चांगली मुलं यायला लागली आहेत आणि चांगला विचार ह्या फील्डमध्ये व्हायला लागला आहे.
बरोबर. ओके. आता तुमच्या तुमच्या भूमिकांबद्दल थोडं सांगा आणि अशा अटायरमध्ये, अशा भूमिकेमध्ये तुम्ही कम्फर्टेबल कसे झालात? कारण तुम्ही <laughs>
त्याला इलाजच नव्हता, थंडी किती होती.
आमच्या तुम्हाला खरं सांगा, म्हणजे या तिघांचे तीन व्यवसाय वेगवेगळे दाखवले, त्या व्यवसायाचा या सिनेमाशी काही संबंध नाही आहे. म्हणजे कॅरेक्टरायझेशन, तर कॅरेक्टर्स एकच आहेत की मित्र आहेत, ते जीवापाड मित्र आहेत. आणि मध्ये काही काळच्या गॅपनंतर पुन्हा एकदा ते एकमेकांना कनेक्ट झालेले आहेत. तर हा कोण आहे सिनेमात ह्याच्याशी काही संबंध नाही आहे. ह्याचा व्यवसाय काय, माझा व्यवसाय ह्याचा, ह्याच्याशी ह्या सिनेमाच्या गोष्टीशी काही संबंध नाही.
काय संबंध?
ते फक्त सुरुवातीला एक बॅकग्राऊंड म्हणून दिसतं फक्त, की हा कुठं नेमका हा काय करणार, मी काय करतो ते. त्याच्यानंतर त्याचा काही संबंधच नाही त्या गोष्टीशी. गोष्ट नंतर फक्त मैत्रीच्या लेवलवर जाते पुढे.
तसं कॅरेक्टरायझेशन म्हणून आम्हाला कॅरेक्टरायझेशन करण्यासाठी म्हणून आम्ही काय काय प्रत्येकाची प्रोफेशन्स वेगवेगळी आहेत, पण नंतर ती जेव्हा एकत्र येतो तेव्हा ती एक मैत्री आणि ते जे एक गूढ आमच्या तरुणपणीचं आमच्या मनात आहे ते कुठेतरी पुन्हा एकदा उकललं जातं. आणखीन असं वाटतं की हे शोधून काढलं पाहिजे, नुसतं हे गूढ ठेवण्यात अर्थ नाही. आणि म्हणून केलेला तो एकत्र केलेला प्रवास आहे आणि मग ते उकलतं का, ते काय एक्झॅक्टली झालं होतं, या सगळ्या गोष्टींचा तो शोध आणि तो शोध करण्यासाठीचा झालेला प्रवास याच्याबद्दलचं ते आम्ही बंजाऱ्यासारखं आजपर्यंत वागलो होतो आणि अजूनही पुढेही बंजारासारखंच राहायला आवडेल.
ओके.
हा एक अजून एक सुंदर मेसेज शेवटी जो आहे तो मी आत्ता सांगणार नाही, त्यामुळे
इतकं शीर्षक सिनेमाचं इतकं परफेक्ट आहे ना बंजारा, खरंच एकदम.
ॲप्ट आहे एकदम.
म्हणजे खरं तर त्याच्यातच गोष्ट कळते नाही का? बंजारा सिनेमाचा विषयच तो आहे.
लोकांना वाटेल याच्यात गोष्ट कळते, पण खरी गोष्ट वेगळी आहे.
वेगळी. <laughs>
नाही ना, लव्ह स्टोरी आहे का? नाही.
नाही आहे.
मडधोड आहे का? नाही. रिव्हेंज आहे का? नाही. अगदी कुटुंब आहे का? नाही. कुठल्या समाज व्यवस्थेवर सिनेमा आहे का? नाही. मग काय सिनेमा? तेच काय ते बघायचे 16ला.
जाऊन बघा. प्रवास महत्वाचा का डेस्टिनी महत्वाची असते?
प्रवास, सफर
प्रवास, प्रवास.
तिथेच जर तू मध्ये डायव्हर्ट झालं तर डेस्टिनेशन पोहोचणार कशी?
खूबसूरत है मंजिल से भी.
हा, कोणीतरी येऊन ऍक्च्युली इथं समोर असतं ते, पण तो गुगलवाला नाही का कधीतरी तुझ्या याला लेफ्टला वळवतो आणि कुठेतरी भलतीच कडे जातो आपण.
प्रवास महत्वाचा. हो, तसं फिरवतो. हा,
प्रवासच महत्वाचा आहे. पोचल्यावरची गंमत संपली ना. आता बघ ना, 16 मे नंतर हा संपला ना विषय.
बरोबर.
मजा कुठे होती? पहिल्यांदा यानं गोष्ट ऐकवली तिथून तो 16 मे पर्यंत हा जो प्रवासच महत्वाचा आहे. आता ह्याचं आता थांबायचं नाही, अजून एक 8-10 दिवस याच्याबद्दल हा बोलेल, मग संपलं ना. गंमत कुठे होती? आता थांबायचं नाही याचा प्रवास, त्याचं शूटिंग, त्याची जी सगळी स्ट्रगल, जडणघडण, ते नाटक सिनेमाची हीच तर गंमत आहे.
जडणघडण.
बरोबर.
ॲक्च्युली ती प्रोसेसच महत्वाची असते, ती तर खूप एन्जॉय करण्यासारखी असते.
एक ॲक्टर म्हणून किंवा कलाकार म्हणून या सिनेमाने तुम्हाला काय दिलं?
आमची मैत्री अजून गाढ झाली एकतर मी म्हणेन.
हा, क्या बात, अगदी.
आणि कलाकार म्हणून, ॲक्टर म्हणून तुम्ही जवळून एखाद्या नटाला बघताना तेव्हा त्याच्याकडून बऱ्याच गोष्टी नकळत तुम्हाला लक्षात येतात, तुम्ही केलेल्या चुका लक्षात येतात, तुम्ही काय करत होतात, कसं रिॲक्ट होऊ शकता. म्हणजे एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन, मी एक तो रिमोट समजा ठेवला आहे तर त्याच्याकडे प्रत्येकाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, मग त्या दृष्टिकोनाविषयी कळतं, पात्राकडे बघण्याचे एक दृष्टिकोन असतो. या बऱ्याच गोष्टी ज्या आम्ही कदाचित एकत्र काम न केल्यामुळे ज्या आमच्या मिस आऊट झाल्या असतील, त्यांचं वर्किंग प्रत्येकाचं, भरतचं भूमिकेकडे करण्यात, सीन करण्याच्या आधीचं वर्किंग, शरदचं वर्किंग, या सगळ्या गोष्टी कुठेतरी आम्हाला पुन्हा एकदा दिसत होत्या आणि त्याच्यातून आम्ही काय काय टिपत गेलो आहे ते कदाचित पुढच्या अजून आमच्या परिपक्व भूमिकांमध्ये तुम्हाला दिसेल किंवा आम्ही करू त्या भूमिकांमध्ये परिपक्वता दिसेल असं मी म्हणेन.
स्वभाव वेगवेगळा असतो ना, प्रत्येक माणूस वेगळा घडलेला आहे, पण शेवटी सगळ्यांना व्हायचंय एक चांगलंच काम करायचंय. मग ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ते कसं चांगलं करतो.
बरोबर.
चालायचं आहे ना एका रस्त्यावरनं, सगळे एका दिशेने चालतात बस, सगळे एकसारखेच नाही चालत, सगळेजण इथून तिथेच जात असतात, पण प्रत्येकजण चालायला वेगळा चालतो.
हां, हां. हो, हो. वेगळे चालतात.
<laughs> हे तर गंमत आहे ना.
खरंय खरंय.
दोन पिढ्यांनी एकत्र काम केलं असं म्हणूया आपण याच्यामध्ये. तर पुढच्या पिढीने काही मागच्या पिढीतील लिगसी पुढे घेऊन जाणं गरजेचं असतं, पण काही लिमिटेशन्स असतात ते तिथं सोडणं गरजेचं असतं. तर या पिढीने असं काय आहे की ते मागेच सोडलं पाहिजे जे आधीच्या पिढीत होतं आणि त्यांचं त्यांचं पुढे चालत राहिलं पाहिजे?
अरे बापरे.
नाही, खूप खरं तर डिफिकल्ट. मी असं म्हणेन की लेगसी चं स्मरण ठेवलं पाहिजे.
ओके.
ती लेगसी पुढे नेण्याची आवश्यकता असते की नाही हे मला वाटतं ज्या त्या त्या सिच्युएशनवरती सुद्धा डिपेंड असतं. तुम्ही कसली लेगसी पुढे नेण्याबद्दलचं म्हणताय.
पण मला असं वाटतं की त्यांना जर का आमच्या कामामध्ये काही गोष्टी दिसल्या असतील, ज्या आवडल्या असतील, तर त्या त्यांनी पुढे न्याव्यात. म्हणजे सुनील बर्वेसारखंच काम अजून पुढच्या लोकांनी करावं असं माझं म्हणणं नाही. भरतसारखंच काम अजून पुढे पुढे कोणीतरी त्याच्याकडच्या गोष्टी घेऊन त्याचं त्याचं एक डेव्हलप करून पुढे गेलं पाहिजे. शरदकडचं घेऊन डेव्हलप केलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे असं मी म्हणेन, म्हणजे मला विचारशील तर.
ओके.
त्यामुळे आम्ही काही सोडणार नाही, आम्ही शिकणार आणि ती सुद्धा मंडळी काही सोडणार नाहीत, पण अजून शिकत शिकत पुढे जाणार.
ओके.
तो भुंगा कसा असतो ना, 10 फुलांवर बसतो ना, तो प्रत्येकातलं काहीतरी घेऊन जातो तो सगळं.
हां.
ते काम त्यांचं आहे आता, आम्ही हेच काम आमच्या मागच्या पिढीकडनं
बरोबर. <chuckles>
आणि तुम्ही आता सगळे जे बघताय त्यांनी सुद्धा तेच करायचं आहे ना.
तेच करायचं आहे.
हो. <chuckles>
<laughs>
<laughs>
शेवटचा प्रश्न सर, शरद सर तुमच्यासाठी, की एक निर्माता म्हणून, एक अभिनेता म्हणून एक सिनेमा येतोय तुमचा आणि एकीकडे मुलगा दिग्दर्शित करतोय, तर थोडा नर्वसनेस आहे का एक वडील म्हणून तो एक अभिमान किंवा धाकधूक सुद्धा आहे? सध्या काय चालू आहे?
वडील म्हणून नक्कीच अभिमान आहे, निर्माता म्हणून धाकधूक आहे, आणि एवढंच आहे की हा सिनेमा पोचावा लोकांपर्यंत.
हां.
यश अपयशाला मी आयुष्यात घाबरत नाही, मला काही फरकच नाही पडत त्यांनी, पण पोचावा लोकांपर्यंत, लोकांनी बघावा सिनेमा.
अगदीच नाही.
एवढी मेहनत घेतली, एवढं काय काय जाऊन आम्ही केलं आहे, ते काय केलं आहे सगळं मलाच माहिती आहे आणि स्नेहाला माहिती आहे. ते सगळं पोचावं लोकांपर्यंत बस. 13 कोटीचा महाराष्ट्र आहे, हां, त्यातले अगदी 2 कोटींपर्यंत जरी पोचला ना सिनेमा, कारण अशी कित्येक गावं आहेत महाराष्ट्रामध्ये, दुःखद गोष्ट आहे की जिथे सिनेमाची थिएटर्सच नाही आहेत.
असला नाही चालू.
आम्ही नाटकाच्या व्याख्यानांच्या निमित्ताने मी गावागावात फिरतो, भयान अवस्था आहे. आज तुम्ही एकदा महाडच्या पुढे गेलात की गोव्यापर्यंत किती अशी चित्रपटगृह आहेत मला सांग, किती मराठवाड्यात चित्रपटगृह आहेत, किती विदर्भामध्ये आहेत, मुख्य मुख्य शहरांमध्ये असतात. छोट्या छोट्या गावातल्या लोकांना सिनेमा नाटक बघायलाच मिळत नाही. त्यांनी त्यांच्यापर्यंत कसा पोचणार सिनेमा, ते कसं बघणार सिनेमाला? त्यांच्या आयुष्यात हे सगळं हा आनंदच नाही आहे. म्हणजे आता अगदी हा सिनेमाच्या निमित्त आम्ही सिक्कीममध्ये फिरलो. सिक्कीममध्ये फिरताना मी महिनाभर होतो, हे 6-7 दिवस होते. आम्ही एकदा या विषयावर बोललोय तिघं जण. अरे म्हटलं यांना नाटकच माहीत नाही आहे. आपण तिघं इतकी वर्ष नाटकं करतोय, पण नाटक काय कला आहे? सिक्कीम एका राज्यात नाट्यगृहच नाही, त्यांना नाटक ही कलाच माहीत नाही.
पूर्ण राज्यातच नाही.
नाही, अख्ख्या राज्यात सिनेमागृह मला वाटते 1 का 2 थिएटर असतील फक्त. एक अख्खं राज्य एका एवढ्या सुंदर करमणुकीच्या साधनापासून मुकलंय. किती दुर्दुःख आहे.
दुर्दैव.
अर्थात त्याला काही भौगोलिक कारण आहे तिथली, तो जो प्रदेश असा आहे की सगळा डोंगर दऱ्यांमधला आहे, पण तरीसुद्धा आज एवढी टेक्नॉलॉजी आली तर काहीतरी व्हायला पाहिजे तिथे.
तरी सुद्धा.
तिथे 4 थिएटर्स व्हायला पाहिजे. काहीच नाही तिथे, मैदानच नाही आहे. मी इतकं अख्खं मी तळापासून ते 14,000 फुटापर्यंत मी अक्षरशः टप्प्याटप्प्यावर निर्माता असल्यामुळे मी सगळ्यांना घेऊन फिरत होतो. तर मी संध्याकाळी तिथे फिरायचो, काय रोज माझं शूटिंग नसायचं, मग मी कधीतरी सगळं सेट झालं की मी एक रसा राऊंड मारून यायचो गावातनं. तर मैदानच नाही. आपल्याकडे कशी मैदान आहे तसं खेळतच नाहीत मुलं, कारण ते कसं खेळणार? एकीकडे दरी, एकीकडे डोंगर, मैदान नाही.
बापरे.
त्यामुळे इतक्या छान आपल्याकडे कशा सतत ह्याची लीग, त्याची लीग, ह्याच्या मॅच, कबड्डीच्या लीग आणि क्रिकेटच्या, असलं काहीच नाही.
हो. काय काय
सिनेमा थिएटर्स नाहीत, नाट्यगृह, नाटकाचा तर संबंधच, नाट्यकलाच माहीत नाही त्यांना. किती भयान आहे ना. 78 वर्षानंतर भारतामध्ये एक राज्य असं, आणि कदाचित आम्ही बघितली नाही म्हणून माहीत नसेल, अनेक राज्य असतील अशी कदाचित की जिथे हे नाही आहे. किती दुःख आहे ना हे.
म्हणजे याला कारण काय काय असतील? भौगोलिक हे एक झालं, पण बाकी सुद्धा.
कारण काय नाही, हे सगळं सरकारी पातळीवर व्हायला पाहिजे. त्याच्यावर न बोललेलं बरं. आपण विषय सिनेमा आहे आपला,
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी.
Thank you, thank you very much.
तर 16 मेला हा सिनेमा येतोय बंजारा, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
छोट्या पडद्यावर येणार नाही, सांगत राहा.
हा छोट्या पडद्यावर येणार नाहीये, सगळ्यांनी मोठ्या पडद्यावरच जाऊन नक्की बघा.
<laughs>